नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे Suresh vlog Marathi. Ganpati Bappa Morya. आता Pune गणेश उत्सव चालू आहे. पुण्यामध्ये प्रत्येक देखावे पाहण्यासाठी लगबग आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आज तुळशीबाग तुळशीबाग गणपती, मानाचा चौथा गणपती येथे आलो. श्री क्षेत्र पुरी जगन्नाथ मंदिर याचा देखावा यांनी साकारलेला आहे. तुळशीबाग मंदिर मंडळ हे पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी तुळशीबागेमध्ये आहे. पुण्याचा मानाचा चौथा गणपती. आपण आतमध्ये आलोय. श्रींची भव्य मोठी मूर्ती चांदीने पूर्ण मढवलेली. ganpati bappa morya. पूर्ण गर्दीच्या गजबजल्या बाजारपेठेमधले गणपती हा आणि दगडूशेठ हलवा गणपतीच्या शेजारी. एकदा तुळशीबाग गणपतीला दर्शन घ्या. डेकोरेशन पण खूप सुंदर आहे. पुरी जगन्नाथ मंदिराचं आहे. किती सुबक सुंदर मूर्ती. मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती पुण्याचे पाच मानाचे गणपती याचा पूर्ण सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. किंवा Pune पुण्यातले Pune डेकोरेशन तीस मिनिटाचा व्हिडिओ केलेला आहे, Pune ganpati decoration. त्याच्यामध्ये कमेंट्समध्ये आले की प्रत्येक मंडळाचा सेपरेट सेपरेट व्हिडिओ करा, तर मी ते त्याच्यानुसार दोन मिनिटाचे तीन मिनिटाचे हे व्हिडिओ करतोय. बघा, गणपतीचा तिसरा दिवस होता, गणपती उत्सवाचा तिसरा दिवस होता, तरी किती गर्दी. बघा, जगन्नाथ महाराज यांची प्रतिमा ठेवली, मूर्ती ठेवलेली आहे. यांचे छप्पन भोग. श्री क्षेत्र जगन्नाथपुरी मंदिर याची प्रतिकृती केलेली आहे. मित्रांनो, चॅनल आता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चार व्हिडिओ देतोय. तर Pune डेकोरेशन विषयीचे दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ आहे, ते पण डेकोरेशनचे आपण पाहू शकता. किंवा व्हिडिओच्या I button वर व्हिडिओ उजव्या साईडला I button वरती गणेशोत्सवाची प्लेलिस्ट येते, ती तुम्ही पाहू शकता.
लोकमान्य टिळकांनी एकोणीसशे अठराशे त्र्याऐंशी साली समाज एकत्र यावा यांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली. डेकोरेशन बघा. परत पत्ता सांगतो, तुळशीबागच्या मध्यवर्ती ठिकाणी तुळशीबागचा गणपती. व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ganpati बघायला या. ganpati bappa morya.